नववर्षाच्या स्वागत व पोलीस रायझिंग डे निमित्त घाटकोपर येथे मुंबई पोलिसांनी लाखो रुपयांचे मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत केले. गेल्या वर्षभरात घाटकोपर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीला गेलेले अथवा हरवलेले तब्बल तीनशे मोबाईल, ज्यांची एकूण किंमत सुमारे अडतीस लाख रुपये आहे, अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने हस्तगत करण्यात आले होते. हे मोबाईल गुजरात, उत्तर प्रदेश, झारखंड, बिहार आणि पश्चिम बंगाल अशा विविध राज्यांमधून विशेष पथकाच्या माध्यमातून तपास करून परत मिळवण्यात आले. परिमंडळ सातचे उपायुक्त विजयकांत सागर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश काळदाते व पोलीस निरीक्षक दिपाली कुलकर्णी यांच्या हस्ते हे मोबाईल मूळ मालकांना परत देण्यात आले. यावेळी उपायुक्तांनी नागरिकांना मोबाईलची सुरक्षितता कशी राखावी, तसेच मोबाईल चोरीला गेल्यास काय करावे याबाबत मार्गदर्शन केले. नवीन वर्षाच्या प्रारंभी मिळालेल्या या अनोख्या भेटीबद्दल नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले व त्यांचे कौतुक केले.
डेच्या अनुषंगानं दोन तारीख ते आठ तारीखच्या दरम्यान जे आहे विविध कार्यक्रम घेतले जाणार आहेत. असेही मालमत्ता परत करण्याचे कार्यक्रम सर्वच पोलीस स्टेशनला घेतले जातील आणि आपण जनतेसाठी चांगली सेवा देण्यासाठी पोलीस सातत्यानं प्रयत्न करत अधिकारी आहेत, क्राईमचे अधिकारी आहेत आणि विशेषतः जे डी बी आणि त्यांचे अधिकारी स्टाफ जे आहे असे मोबाईल परत परत मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतात. मागच्या काही
चौऱ्याण्णव. शिवराज आचार्य वन प्लस कंपनीचा मोबाईल आहे, किंमत सुमारे सोळा. सिरियल क्रमांक एटी सिक्स गणेश हाडवळे. क्रमांक सत्याऐंशी किशोर मा- सिरियल क्रमांक त्र्याऐंशी द्या. कंपनीचा मोबाईल आहे, किंमत सुमारे पंधरा हजार. सिरियल नंबर एकोणसत्तर विजय शिंदे, रिअलमी कंपनीचा. बासष्ट नंबर विजय कुमार जयस्वाल, विवो कंपनीचा मोबाईल आहे, अठरा हजार. विजय कुमार जयस्वाल, विवो कंपनीचा मोबाईल आहे. जरा तत्परतेने यायचंय मॅडम. चोपन्न नंबर सिरियल नंबर.
आज जे आहे की महाराष्ट्र पोलीस दलाचा महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे आहे आणि या अनुषंगाने जे आहे की ह्या आठवड्यामध्ये विविध कार्यक्रम करावेत असे निर्देश असतात. दोन जानेवारी ते आठ जानेवारी विविध कार्यक्रम घेतले जातात आणि त्यातला एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे जे गुन्ह्यातील जी मालमत्ता पोलिसांनी तपासामध्ये परत मिळवली असते हा मुद्देमाल परत करणं. तर त्याचा एक महत्त्वाचा पार्ट जो आहे आज इथं घाटकोपर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ज्या मध्ये जे आहे जवळपास तीनशे मोबाईल जे पोलिसांनी जे तपासामध्ये परत मिळवले आहेत तर ते आपण नागरिकांना परत देण्याचा हा कार्यक्रम केलेला आहे. मोबाईल हा आपल्या सर्वांच्याच जीवनाचा अविभाज्य घटक बनलेला आहे आणि तो मोबाईल हरवणं खूप सामान्य लोकांसाठी खूप महत्त्वाची बाब असते, खूप गंभीर बाब असते. आणि हे मोबाईल जे आहे अथक प्रयत्न करून आमचे पोलीस पथकातील अधिकारी जवानांनी परत मिळवले आहेत आणि ते आज ह्या जनतेला देत आहोत आणि एक चांगलं फिलिंग आज इथं येत आहे. त्या पद्धतीनं जनतेला मी आता ज बातचीत केली, बरेचसे लोकांचे आहेत की सामान्य काम करणारे होते, विद्यार्थी होते आणि त्यांनी जो आनंद व्यक्त केलेला आहे तो निश्चितच आम्हाला समाधानकारक आहे. एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती जास्त नागरिक जे मोबाईल गेल्यानंतर तात्काळ तिथं कळवावं, नजीकच्या पोलीस स्टेशनला कळवावं आणि महत्व अतिमहत्त्वाचा डाटा समजा असतील तर सं संबंधित कंपनीला कळवून कार्ड तात्काळ कार्ड ब्लॉक करावं आणि सतर्क राहावं, हे आम्ही लोकांना आवाहन करीत आहे.
मोबाईल म्हटलं की आपल्या जीवनाचं एक लाईफ पार्टनर असतं. सो ते नसलं की आपण म्हणजे म्हणतो ना हतबल होतो. सो त्या पद्धतीने अ, सप्टेंबर दोन हजार पंच चोवीसला माझा मोबाईल गहाळ झालेला, जे पूर्ण शिताफीने अ, पोलीस अ, अ, विभागाने हा मोबाईल शोधून दिलेला आहे. आणि हे नवीन वर्षाचं मला एका प्रकारे त्यांनी अ, ह्या दोन हजार पंचवीससाठी एक गिफ्ट दिलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व वरिष्ठ पोलीस अ, अधिकाऱ्यांचे आणि अ, जे जे या सगळ्या गोष्टीमध्ये अ, सहभागी होते त्या सगळ्यांना मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि असंच सगळ्यांचं त्यांनी अ, प- सहकार्य करून त्यांना ज्यांचे कोणाचे गहाळ झालेले आहेत त्यांना मदत करावी हीच हीच आपल्यामार्फत अ, विनंती करतो. Thank you, thank you.